राम माऊली ज्ञानेश्वर महाराज, श्री संत गजानन महाराज की जय. जाणते निगुरु भजिजे मग येथ कृत कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषे. माऊली ज्ञानेश्वरी मधून सांगतात, गुरुभक्ती कोणी करावी, गुरुभक्ती ही काय असते? जाणतेने गुरु भजिजे, जाणत्यानेच गुरुभक्ती करावी. कशी? तर मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषित. या ज्ञानेश्वरीतील वहीचा आपण चिंतन करणार आहोत. तत्पूर्वी अल्पसा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा, आपण आज श्री संत योगीराज गजानन महाराज यांच्या भूमीमध्ये आहोत आणि ऋषी पंचमी नाही का महाराज, या मुहूर्तावर आज आपण पोहोचलो.
हो
पोहोचायला खूप उशीर झाला, पण जसं भुवैकुंठ पंढरी तसं मला वाटतंय भुवैकुंठ कैलासगिरी असं या, किंवा भू मोक्ष नाही का, असं या भूमीला म्हणायला हरकत नाहीये. कारण एवढं पवित्रता आणि एवढी शुद्धता इतरत्र नाही. आपल्या दिंडीमध्ये, आपली दिंडीच म्हणावं लागेल ना, आणि पांगऱ्याचे आमचे महाराज आहेत, काय नाव आहे महाराज?
हो दिली हो. यायचं मनोहर आसुरबा काळे.
आणि आपलं आसुरबा भाऊ काळे, काही महिला मंडळ आहे. आता असो बाकीच्याच्या नाव निर्देश केल्यापेक्षा आपण आपल्या चिंतनाकडे येऊया. जाणतेने गुरु भजीजे, गुरु भक्ती करण्यासाठी कसा माणूस लागतो? जाणता लागतो.
जाणता जाणताना नाही.
नेमत्याला जमते का? नेमता व्यक्ती कुठेही शी करतो, कुठेही सू करतो, म्हणजे नेमत लेकरू. आपण म्हणतो जाऊ दे ना बाई बापू, त्याला काय कळतं, ते नेमत आहे, ते लहान आहे, मग कळतं कोणाला?
हो असं
जाणत्याला.
जाणत्या
आणि गुरुची भक्ती करायची असेल तर जाणता व्यक्ती लागतो. जाणत्या व्यक्तीनंच गुरुची भक्ती करावी. मग कशी करावी? तर जाणतेनी गुरु भजीजे मग येथ कृत कार्य होईजे. जाणत्यानं जर गुरु भक्ती केली तर त्याचं कार्य सिद्धीला जातं, कारण त्याला गुरुनं सांगितलेलं ज्ञान कळतं, त्याला ज्ञान ते पटतं, आणि नेमक्याला कळतच नाही ना,
त्याला काहीच
त्याला काय कळायले? मग कसं म्हणले तर जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषेती. आपण पाणी कुठं घालतो? झाडाच्या मुळाला.
हो.
आणि फल फळ फळ फुलं कुठं येतात? फांदीला.
आता ही या वहीवर मी एक दिवस चिंतन केलं, कीर्तनामध्ये ही वही सांगितली. त्या माणसानं त्या झाडाला पाणी टाकायला सुरुवात केली, पण झालं काय, त्या झाडाला भरोड लागू लागला, म्हणजे वाळवा लागू लागला. पण त्याला काही पानं फुलं येईन. तो म्हणला, महाराज तुम्ही या सांगितलं की जैसे मुळसिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. म्हणलं हो बाबा, मी मी किती चार महिने झाले ती पाणी घालतो, पण त्याला वळंबा लागला, पण त्याला काही पान फुल आलं, फळ आलं नाही.
कसे?
मी म्हणलं ते झाड कशाचं होतं? म्हणला ती मेड होती खळ्याची रवलेली. काय होती, पुरी बैलाचे खळे चालायचे आणि आपण मेळ रवायचो ना.
हो. म्यूट राहायचं. हं.
आता तिला मूळ आहे का?
नाही.
तिला काय होणार, पाणी घातलं म्हणजे ती सडणार, कुजणार, आणि कुजली म्हणजे तिला काय लागणार, वाळवा लागणार, वळंबा लागणार.
हो.
तसं होतं. अरे बाबा, त्याच्यासाठी झाड जिवंत लागन ना. कसं माऊली सांगतात, जिवंत झाडाला जर पाणी घातलं, खत घातलं तर काय होईल, ते प्रफुल्लित होईल, त्याला फुलं फळं येतील. मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती, पण त्याला मुळी लागन ना.
हा.
मुळी म्हणजे काय?
हो तर.
मुळी म्हणजे त्याला ज्ञान लागन. त्याच्याकडे काय लागल?
ज्ञान लागलं.
मुळी रूपी पहिलं कर्म लागल मागच्या जन्मातलं. आपण इथं कशामुळे जन्माला आलो, कशामुळे आलो?
देवाचं नाम समर्पण.
पाप पुण्य सम समान समी, पाप आणि पुण्य समसमान झालं म्हणून इथं जन्माला आलो. इथं येऊन काय करण्यासाठी आलो? नामस्मरण करण्यासाठी, नामचिंतन करण्यासाठी आलो. आपण आईच्या गर्भामध्ये, आईच्या उदरामध्ये अडकलो होतो ना, आणि अडकल्याच्या नंतर आपण एक नवस केला.
हा.
अभंग आहे, काय नवस केलता आठवतो का? आठवीन पाये म्हणता का प्रमाण? म्हणा, आठवीन पाये हा माझा नवस, नाही का?
नाही, फुल नाही मार.
रात्र आणि दिवस पांडुरंगा, एक वेळ करिया दुःखा वेगळे, दुरिताचे जाळे उगवणी. एक वेळ मला या दुःखाचे वेगळं करा, नवस केला मी तुमचे पाय आठवीन. पण आपण आठवायलोत का? आपण काय करायलो? डोळ्याचा रूप विषय, कानाचा शब्द विषय, जिभेचा रस विषय, नाकाचा गंध विषय. आपले पाच इंद्रियाचे पाच विषय येतात. डोळे रूपाकडे वळतात, काना चांगलं गायन ऐकण्याकडे वळतात, जीभ चांगल्या रसाकडे वळते, काहीतरी चांगलंच खावं वाटतं. असा प्रत्येक इंद्रियाचा प्रत्येक विषय झाला. पण तुकाराम महाराज म्हणले माझ्या विषयाचा विषय झाला नाही, कारण या विषया वाचोनी काही माऊली ज्ञानेश्वरीत लिहितात, आन सर्वथा रम्येच नाही, ऐसा स्वभावच पाही इंद्रियाचा. पण तुकाराम महाराज तसं नाही म्हणले. तुकाराम महाराज काय म्हणले? विषय येतो त्यांचा, म्हणा काय म्हणले?
झाला नारायण
आणि न आवडे जनधन माता पिता.
माता
धन आवडत नाही, जन आवडत नाही, माय आवडत नाही, बाप आवडत नाही. कशामुळं? डोळ्याचा विषय कोण झाला? डोळ्यानं काय पाहिल? त्याचं रूप पाहिल. कानानं काय ऐकील? त्याचे गुण ऐकील. आणि पायानं काय करीन? त्याची वारी करीन. हातानं काय करीन? कर टाळे बोला मुखी नाम. हातानं टाळी वाजवील आणि मुखानं नाम घेईल. पण ह्या संताचा विषय, पण तुमचा आमचा हा विषय नाही. कारण म्हणून बाबा आपल्याला परमात्मानं एक साधन दिलंय. कोणतं? आणि ते गुरुकळ कळतं म्हणून जाणते ने गुरु भजीजे. आयुष्यरूपी साधन दिलंय आपल्याला. कोणतं साधन दिलंय? आयुष्यरूपी. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिधलासे. परमात्माने आपल्यावर कृपा केली आणि कृपा करून काय केलं? आयुष्यरूपी एक साधन दिलंय, नाही का? आणि याच्यातलं आयुष्यरूपी साधन संपलं की मग डोळ्यानं दिसतंय का?
नाही.
कानानं ऐकू येतंय का?
नाही.
तोंडात जर काही पाणी टाकलं तर ते मधात जातंय का? झालं काय? साधन संपलं.
संपलं.
हं? जसं साधन संपल्यावर, जसा घरातला दिवा मालवल्यावर काही घरात दिसते का?
नाही.
मग बाबा दिवा मालवायच्या आधी सगळी झाकापाक करून घ्या. कोणती?
शरीराची.
हे आयुष्याचा दिवा मालवणार आहे प्रत्येकाचा, तुमचा आमचा. आणि एकदा का आयुष्यरूपी दिवा मालवला की मग अंधारात काय दिसल?
काही
हा, म्हणून संत म्हणले जाग रे जाग दादा मोठ्या गडद अंधारी भय लागले पाठी, नाही का? मग तू कैसी नेईन गाठोडी, आयुष्यरूपी गाठोडी एकदा गेली रे गेली बाबा, तर मग काय उपयोग आहे? काही उपयोग नाही. मग राहती निराळी. आपलं मग गाडीत येताना विषय झाला, म्हणले महाराज तुम्ही एकलेच निघलं. मी म्हणलं येतानी कसं आलो मी आणि जातानी कसं जायचंय?
एकटा जाणार, एकटाच एकटाच जाणार.
हा, कोणी सोबत आलेलं नाही आणि कोणी सोबत येणार.
घरचे म्हणू लागले तुम्ही एकटेच का?
हा, पण ते कसं आहे, आपली एक भावना आहे म्हणून आपण याच्यात गुरफटलो. मी आणि माझं, हे माझं घर आहे, हे माझे मुलं आहेत, हे माझं बाळ आहे, याच्यामध्ये आपण गुरफटलो. या मायाजाळात गुरफटलो नाही, त्यानं गुरफाटिवलं.
बोल पाटील.
हा, त्यानं काय केलंय, एक मायेचं वस्त्र तयार केलं. हे माया पहिले पिक्चर होते ना पडद्यावरचे, लोणी जत्रा जात तुम्ही, लोणी आपल्या इकडे लोणी जवळ होती, असा पडदा टाकायचा आणि त्या पडद्यावर पिक्चर दाखवायची.
हो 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 हो
इकून त्याच्यावर वांग पाडलं की त्याच्यावर पिक्चर दिसायचे.
हो.
मग ते पिक्चर पाहिल्याच्या नंतर माणसं रडायचे का नाही?
ती एक माहेरची साडी होती बघा, तिला वाट लावताना रडायच्या बाया, माणसं आपण रडायचो.
हो ना. हो ना.
मग ते खरं होतं का पडद्यावरच?
खोटं.
बरं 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 ऐका, तुमच्या खिशातले पैसे खरे होते का खोटे? खरे होते.
हो.
तिकीट घेतलेलं खोटं होतं का खरं?
खरं होत.
मग खरं होतं दुसऱ्या दिवशी चालतंय का ते?
नाही.
ते तिकीट जर खरं म्हणा तर दुसऱ्या दिवशी चालत नाही.
नाही.
पडद्यावरचा पिक्चर खरा म्हणावं ते मेलेला हिरो पुन्हा दुसऱ्या दिवशी पिक्चर दुसऱ्या वर्षी दुसरा घेऊन येतोय, तो मरतोय का?
दुसऱ्या त्याला खरं. हो. नाही.
त्याच्यात बांसफोट झाल्यावर ते कपडा जळाला असता ना, मग ते खरं आहे का?
हो. नाही.
तिकीट खोट, तो पिक्चर खोटा, आणि खरे खिशातले पैसे खर्चून खोटा पिक्चर पाहून खोट्या पिक्चरात तुम्ही रडायला लागले, खरे पैसे खर्च करायला लागले. हं? खरं आयुष्य हे, खरं आयुष्य खोट्या संसारात घालायले. खरा संसार आहे का?
नाही. खोटा.
तुमचं वावर आहे का?
नाही.
तुमचे बैल आहेत का? मग आज कसे म्हणले की डवराईमुळे उशीर झाला? <laughs> काय म्हणले? वावर तुमचं जर असतं तर तुमच्या आज हे पंजान घेतलेलं आहे, तुमच्या पंजान संघ नेलं नाही, तुमच्या आजान नेलं नाही, तुमचा बाप इथंच ठेवून गेला आणि तुम्ही घेऊन जाणार आहेत का?
थोडं झालं.
मग तुमचं असतं तुम्ही नेलं असतं. बरं तुम्ही यायच्या आधी ते होतं का नाही?
होत.
स्वप्नीचे चेविले, स्वप्नामध्ये माणसाला जर घाव लागले, कुऱ्हाड लागली तर त्याला टाचे मारायसाठी कुठं जावं लागेल?
दवाखान्यात.
जागे व्हावं लागेल. स्वप्नात कुठं जाता येईल, हे का नाही? स्वप्नात लागली ना ती, स्वप्नीचे चेविले जाईल लया. स्वप्नातलं चेव आल्यावर लयाला जात असते ना. आभाळा आभाळाचा ढग आला असेल, ती सावली पडली आणि घराकडे जायला उशीर व्हावं लागला. मग ती पाच एठण काय केलं, खडा खाल्ला आणि पाळी घातलेल्या रानात कुठं पुरलं? आभाळाच्या सावलीत. आणि आली शेगावलं. पोरगा म्हणे बाबा ते एठण पास कुठं ठुली? अरे ते सावलीले ढगाच्या राहिली का जागेवरती? आभराची सावली.
जाईल नाही.
मृगजळवंत. मृगजळ कधी असतंय? चैत्राच्या महिन्यात. माऊली सांगतात ना ज्ञानेश्वरी, मृगजळ म्हणजे झळा कुठं उत्पन्न होतात त्या
हो, हा. चैत्रामध्ये.
तेजा आणि उखारा भेटी झाली या वीरा. मग मृगजळाची पुरा नेऊन काय तेज, सूर्याचं प्रखर तेज आणि उखऱ्याची जमीन, तिथं मृगजळाच्या अशा लाटा चालतात, त्या खऱ्या असतात का?
हो.
खऱ्या असतात. तसं कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत, मृगजळवंत जाईल लया, स्वप्नीचे चेविले जाईल लया, आभ्राची सावली जाईल लया.
जाईल. जाईल नाही.
आणि एका भिंतीला एक बाई आहे, हम्म त्या बाईच्या कडेला लेकरू आहे. कुठे आहे बाई? भीतीला.
हो.
तिच्याकडे लेकरू आहे, भीतीला अशी बाई काढी, त्या चित्रात तिच्याकडे लेकरू बसवलं.
हो.
आता त्या बाई लेकराला आधार कोणाचा आहे?
कोणाच्याकडे आहे ते?
बाईचा.
मग लेकराला आधार कोणाचा आहे?
बाईचा.
बाईचा. आणि बाईला आधार कोणाचा आहे?
भीतीचा.
भीतीचा. आणि भीत पडून गेल्यावर हा भी पडवून गेली या भिंती, चित्राची तो केवळ होये माती.
संपला आता.
तशी आयुष्यरूपी भीत का पडली रे बाबा की मग कोणाला गाडतात आणि कोणाला जाळतात. दोनच पर्याय का तुमच्या इकडे? नाही, तिसरा आहे का?
नाही नाही त्यांना गरज नाही तिसरा नाही.
तिसरा आहे? आमच्या इकडे दोनच पर्याय आहेत. काही लोकांना पुरतात आणि काही, कारण भीत पडली ना, भीत पडल्यावर चित्र आहे भीतीला लावलेलं. पडवून गेली या भिंती, चित्राची तो केवळ होई माती. तसं अभ्राची सावली जाईल लया, बेगडाची बाहुली जाईल लया.
नाही.
आणि तसं हे सगळं लयाला जाणार आहे. म्हणून जाणते गुरु भजीजे आपल्या मूळ मूळ विषयाकडे या. जसं गजानन बाबांनी आपली गुरुभक्ती केली आणि हे ज्ञान प्राप्त करून घेतलं, माऊलीनं जशी गुरुभक्ती केली आणि ज्ञान प्राप्त करून घेतलं निवृत्ती दादाकडून. अहो आपल्या संप्रदायामध्ये मच्छिंद्र, गोरक्ष, जालिंदर, कानिफा, चौरंगी, आडबंगी, रेवण, चरपटी, नवनाथायपैकी ऐशा परिनाथ संप्रदायाची थोरी उकलोनी भगवद्गीता प्रगट केली ज्ञानेश्वरी. निळोबाराय सांगतात, निळा म्हणे मज उपदेश केला आणि संप्रदाय दिला सकळ जना. असो आपला आता सेवेचा टायम न्यूनते पुरते नाही का नाही पूर्ण विराम द्यावा, कारण आपण वाटचालीमध्ये आहोत.
हम्म.
उद्या पुन्हा अनेक आपल्याला दर्शन घ्यायचे, प्रदक्षिणा करायची गजानन बाबाचं, आणि दिवसभर प्रवासामध्येच आहोत.
हम्म.
आपला नामा म्हणे केशव राजा आणि केला नेम चालवी माझा. काहीतरी माणसाला नेम असावा. काही नित्य नियमाविन अन्न खाय तोची श्वान म्हणजे श्वान म्हणजे कोण?
हम्म.
हे म्हणाले कुत्रा. मी श्वान म्हणलो, हे कुत्रा म्हणाले. जर काही नियती नियम नसेल अन्न खात असेल तर कोण तो? कुत्रा.
हम्म.
आणि वाया मनुष्य पण भार वाहितो वृषभ. वृषभ म्हणजे कोण? बैल. भार वाहणारा या संसाराचा बैल.
हो बाई वर्ष नाही.
मग बैलाला काही नियम आहे का? कुठं संडास करतोय, कुत्र्याला काही झाकल्याला उघड आहे का त्याला? कुठलंही बी खातोय, काही बी पेतोय आणि कुठे बी.
लोळतोय.
आता पावती घेताना महाराज म्हणले पैसे लय व्हायले, साडेआठशे रुपये एका रूमचे. मी म्हणलं पहा बाबा आता कसं आहे, जाऊ द्या म्हणले, परमार्थात गेले लोक किती खर्च करायला दुसरीकडे का नाही. असो आपण सेवेला पूर्ण विराम. योगायोगाने आपल्या भेटी झाल्या बाई बाप.
काय योग असतील. नाही नाही भेटी नाही, आपण पहिले सोबतचे आहेत. पहिले आपण कोण होतो? वानर होतो.
त्याच्यामुळे आपण भेटलो.
तुम्ही रामराजे, आम्ही वानराच्या फौजी, नाही का? ते रामराजावर होते तेव्हा आपण वानर होतो. रावण मारला, लंका बिभीषणाला, सुग्रीवाल किष्किंधा, रामराज्य झालं. आणि मग बक्षीस वितरण चालू झालं.
हा हा.
तुम्हाला काय पाहिजे? आपण तेव्हा म्हणलो देवा आम्हाला दुसरं काय लागत नाही, आम्हाला कोण पाहिजेस? तू पाहिजे. आपुला तो एक देव करोनी घेवा, ते नेवीन जीवा, देव माझा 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 देव माझा मी देवाचा. तेव्हा म्हणला मी आता गोकुळाला चाललो. आता तेव्हा गेला गोकुळात. आपण कोण झालो? गवळी.
गवळी.
आज देतो पोट भरी, पुरे म्हणाल तोवरी, याला तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे. सगळे म्हणला का? सगळे नाही, अवघे अवघे माझे, याला तरी याच तर या, नाही तर जा, त्याला काय घेणे हे का नाही.
अवघे थोडे थोडे
पुन्हा काय म्हणला पुढं पहा, तिथं याच्यात वृंदावनात असा काला करू लागला, बसला होता.
गोकुळात गेलो.
त्याच्यामध्ये काही दुसरे गोपाळ आले. तिथं म्हणला माझे गडी कोण कोण काढा यातून भिन्न निवडून. हा, त्याच्यात इंद्र आलता, चंद्र आलता, वरुण आलता, महादेव आलता. ते म्हणला आहे का गड्या? ते म्हणले आम्ही इसरलो. ते म्हणला इसरले नाही तुम्ही, इसरिवलंय तुम्हाला, मग गडी नाही तुम्ही. आणि पोरायला चांगलं जेवण झाल्यावर हात धुरा का म्हणे यमुनीत. <laughs> युशी आली इथं पुसा काऊन काल्याच्या मिशे देवजळी झाले मासे.
मासे
आणि मग कृष्ण अवतार संपला. देव म्हणले मी इटेवर उभा राहणार आहे. हे आपण काय म्हणलो भक्त, तू इटेवर जरी उभा राहिला पण तू भक्तासाठी सगुण साकार होय. नाही तर वास्तविक पाहता परमात्मा कसा आहे? मज अनाम्या नाम, मज अरूपारूप, मला नाव नाही नाव ठेवतात, मला रूप नाही मला रूप देतात, मला गुण नाही. नाही का? भारी पाठात काय सांगितलं? अव्यक्त निराकार नाही ज्या आकार.
हा जस आकार वस्तू चराचर.
वास्तविक पाहता ते अव्यक्त आहे, निराकार आहे, निर्गुण निराकार आहे, पण सगुण साकार हो, नावालं रूपालं गुणालं कशामुळे आला? होय भक्ती केला तैसा उर्वी धरावी तीच्या उर्वी धरावी ती. आता तुम्ही ऐकायच्या पात्रतेत आहेत म्हणून मी सांगत बसायलो.
हो हो ना, हो ना,
श्रोते येत ना तसे नाही का? सुवायू मेघू सावरे, चंद्रे सागरो भरे, मातला रसू आदरे श्रोतयाचे नाही.
हो ना.
पाऊस काही पडतय, वारा जर शांत झाला,
तरच पाऊस येतो.
वातावरण झाले गड्या पावसाचं, आपण म्हणतो वारा थांबला.
येतो पाऊस.
हा, आणि पौर्णिमेला समुद्राला भरती.
येते.
हा, आणि इथं कथेमध्ये रंग येतोय, श्रोते लागले बोलायला, नाही तर जांभळ्या द्यायला तर लागले माय.
मग मग आला सारा.
हा, श्रोते लय मोठे नसाव. आता पूर्णेल पूर चाललाय आणि मला महाराज एक माणूस म्हणला महाराज पाणी कुठे?
हो.
म्हणलं काय काम आहे? पाणी पियाचं. म्हणलं हे काय पाणी? म्हणे ते पियाजोगं नाही ना. काय काम आहे? किती जर गच भरलेलं मंडप असला मोठा, दोन चार हजार दहा वीस हजार लोक, पण ते ऐकायच्या मनस्थितीत.
ऐकायचं म्हणून जागेवर नाही.
हा, परीक्षित राजा की एकटाच होता का नाही? आणि शुकाचार्य भागवताचा ग्रंथ घेऊन एकटीच आले सांगायचे. ऐकायला कोण होता?
परीक्षित राजा एकलाच ऐकायला होता, पण ऐकायच्या मनस्थितीत होता.
हो.
त्याला माहित होतं की मी सात दिवसात आता मरणार आहे आणि सात दिवसात आपला उद्धार, काही मी उद्धार पावेल, काही कृपा करील नारायण, ऐशी तुम्ही सांगा संत जन करा समाधान चित्त माझे, असं म्हणणारा श्रोता पाहिजे.
हा.
काही हे बिरडे फिटेल, काही हा स्वामी भेटेल, योगावनी वडील निमेषमानी. एक निमेष पण एका योगासारखं वाटू लागलं.
हो.
कशामुळं? काही मी उद्धार पावेल, काही माझा उद्धार होईल. असो, या बाबाच्या दरबारामध्ये योगीराज अवलिया श्री संत गजानन महाराज आणि आपलं काहीतरी पुण्य नाही ना, आपण पुण्यवान आहोत. भरत खंडेन नरदेह प्राप्ती ही तो परमभाग्याची प्राप्ती. भरत खंडामध्ये असे अनेक खंड येतात भारत देशासारखे, पण भरत खंडामध्ये जन्म व्हायसाठी पुण्य लागतंय माय, उगाच नाही जन्म होत. आणि त्याच्यातल्या त्याच्यात भरत खंडातही जरी जन्म झाला तर महाराष्ट्रामध्ये हे मराठ्याचे नगरी ब्रह्मविदेचा सुखाळू करी. माऊलीच्या आईबापाला काय गरज होती देहांत प्रायश्चित्त घ्यायची? स्थलांतर करता येत होतं, दुसऱ्या देशात निघून जाता येत होतं ना.
हो.
कोणाला ओळखू येत होतं बामणाचे पोरं येतं कोणाचे येतं का संन्याशीचे येतं?
हो. हो.
पण कशामुळे घेतलं? या मराठवाड्याला हे ज्ञानगंगा द्यायची होती ज्ञानेश्वरी रूपी. माझे मराठ्याचे बोल कौतुके, अमृता पैजा जिके, ऐशा अक्षरे रसिके मेळविना, असे गोड अक्षर काढायचे होते. असो, हे लांबच जात असतंय बरं. हिरव्या चारी भांबावे पशु, पाणी पडला आणि हिरवळ झाली की ते तिकडच चरत चरत जाते.
पांगत आहे.
म्हणून आता आपल्याला आता पूर्ण विराम करायचा आहे. जाणते नि गुरु भजिजे थकृत कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषिते. गजानन बाबांना हा शेगाव मध्ये एवढसा वृक्ष लावला, पण इवलुशे रोप लाविले द्वारी, त्याचा येलू गेला गगनावरी. केवढा मोठा आता हा येलू आला नाही का? मोगरा फुलला मोगरा फुलला आणि फुले याची ताची बहरू कळियाशी आला. जसा माऊलीनं आळंदीमध्ये मोगरा लावला, नाथबाबांनी त्या पैठण क्षेत्रावर मोगरा लावला, तसा गजानन बाबांनी शेगावमध्ये भुवैकुंठ पंढरी तसं हे या ठिकाणी केलं.
शेगावला.
आणि आपलं काहीतरी परमभाग्य मायबाप कधी भेटी कोणाच्या व्हायल्यात हो आता.
नाही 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 योग नाही ते असा.
कोण दिवस येईल कैसा आणि नाही घडीचा भरोसा. माशी पंख पाखोरी ते हे सरे नाही का? माशी पंख बसलेली माशी उडायला टाइम लागत नाही, तितक्या टायमात आपला आत्मा निघून जातो.
हो.
तो आयुष्य जात आहे पहा, काळ जपत असे महा आणि सोहिताचा घोर वहा ध्यानी लागा श्रीहरीच्या. फक्त एकच सोबत येतंय मायबाप, कोणतं?
हरिनाम. तरणे को नाम, बस दुसरं काय नाही. म्हणून न्यून ते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे तुमते नवी तसे झालेली सेवा गजानन बाबाच्या चरणी समर्पित करू, तुम्हा श्रोते सज्जन मायबाबाच्या चरणी समर्पित करू आणि आपल्या सेवेला पूर्ण विराम देऊ. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज, श्री संत गजानन महाराज की जय. विठ्ठला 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 विठ्ठला.